ते ते गेले आणि भगवान गौतम बुद्ध एक वेळा त्या गांधार देशात, त्या गांधार देशातील विहारात त्या म्हाताऱ्या भिक्खूच्या भेटीला, जो रोग्याने पछाडलेला होता, ज्याच्या शरीराची दुर्गंधी येत होती, अशा भिक्खूच्या भेटीसाठी स्वतः भगवान गौतम बुद्ध गेले. तो म्हातारा भिक्खू जिथे पडलेला होता त्या ठिकाणी सर्व भिक्खू येऊन पोहोचले आणि ज्या विहारात तो भिक्खू म्हातारा भिक्खू रोगानं पछाडला होता तिथे भगवान गौतम बुद्ध आपल्या अनुयायासह, आपल्या सगळ्या शिष्यासह, आपल्या सर्व परिवारकासह तेथे पोहोचले. त्या जागेला एवढी दुर्गंधी येत होती की त्या सर्व भिक्खूंना त्या माणसा माणसासंबंधी घृणा वाटू लागली. आणि जसे भगवान गौतम बुद्ध आपल्या सगळ्या शिष्यासह त्या भिक्खूच्या भेटीला गेले, तिथे एवढी खराब दुर्गंधी येत होती त्या माणसाची, सगळ्यांना आपल्या नाकाले कपडे लावले, दूर राहिले आणि ते घृणा करू राहिले, त्याचा तिरस्कार करू राहिले, त्याचा द्वेष करू राहिले. ज्यांना माहित नव्हतं ते लोक, ज्यांना वास येत होता ते लोक, शिष्य लोक सोबतचे भगवान गौतम बुद्धाचे, त्यावेळेस हे वर्णन आहे. परंतु तथागताने शुक्रदेवाला गरम पाणी ओतायला सांगून आपल्या स्वतःच्या हाताने त्या भिक्खूचे शरीर धुण्यास आणि त्याच्या रोगावर उपचार करण्यास प्रारंभ केला. आणि त्यांच्यासोबत एक शुक्रदेव नावाचा शिष्य होता. त्या शुक्रदेवाला सांगितलं भगवान गौतम बुद्धांना की तुम्ही पाणी गरम करा, झाडाचे पानं तोडून आणा, तिथं काय भांडे आहे ते पहा. ते आश्चर्यात पडले की भगवान गौतम बुद्ध आता काय करणार म्हणून, आणि ते सगळी व्यवस्था बाकी शिष्यगणांना केली. त्यावेळी असे म्हणतात की तेव्हा धरणीकंप झाला आणि ते स्थान एका दिव्य प्रकाशाने इतके भरून गेले. राजा, त्याचे प्रधान, देव, नागलोक तेथे सत्वर धावत आले आणि भगवान बुद्धाची पूजा करू लागली. आणि भगवान गौतम बुद्धांनी त्या म्हाताऱ्या भिक्खूला गरम पाण्याने धुतले, पानानं पुसून टाकलं, त्याचं शरीर बदल शरीराला साफ केलं, त्याचे कपडे बदलले आपल्या स्वतःच्या हातानं. लोक तिथं जाऊन पाहिले तयार नाही. त्या माणसाला हात लावून भगवान गौतम बुद्ध त्याची सेवा करत आहे, त्याच्या जखमेवर मलम लावत आहे, त्याचा उपचार करत आहे.
हा केवढी मोठी करुणा भगवान गौतम बुद्धाची. आणि असं झाल्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा एक भूकंप आला, त्या भूकंपाच्या वेळेस तो म्हातारा भिक्खू जिथं पडला होता तिथे एवढा चमत्कारिक उजेड निघाला, प्रकाश निघाला. तर तो प्रकाश पाहून राजा, जनता, त्यावेळेचे देवलोक, देवलोक म्हणजे जे भले माणसं होते, देव म्हणजे ते आकाशातले देव नाही, आणि जे देवलोक होते म्हणजे चांगले होते, निष्कलंक लोक होते. नाग लोकांचं राज्य होतं त्यावेळेस. ते नाग लोक हा उजेड कुठचा आहे, जसं आपण आपल्या गावाला एखादी सर्कस वगैरे येते तर ते सर्कसवाला काय करते, लाईटचा फोकस करते खेड्यापाड्याला दिसासाठी की इथं सर्कस आहे बा, पांढरा लाईट सोडते. असा त्या जमिनीतून असा प्रकाश निघाला आणि त्या प्रकाशाकडे पाहून ते सगळे लोक.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.